हॅलो नमस्कार मित्रांनो, भावांनो, आज आपण बघतो बीड जिल्हा हा संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर या जिल्ह्यामध्ये असं वातावरण झालं की हा जिल्हा एकदम नावाजला. गुंडगीर जी गुंडागर्दी, हानमार याच्या संदर्भात हा जिल्हा नावाजला. त्यानंतर अजित साहेब पवार साहेब यांनी सांगितलं की आता यांचं जे पालकत्व आहे हे बीड जिल्ह्याला लाभलं. काही लोकांना असं वाटायचं की बीड जिल्हा बीड जिल्ह्याला आता अजितदादांचं पालकत्व भेटलं आहे, त्यामुळं कदाचित येथील जे गुंडगिरीचे लोक आहेत, गुणवृत्तीचे लोक आणि police यांच्यामध्ये थोडा धाक निर्माण होईल आणि धाक निर्माण झाल्याच्यानंतर या जे वाद होतील, जे भांडण झगडा वगैरे होतील हा कमी प्रमाणात होतील असं लोकांना वाटू लागलं. परंतु आज आपण बघतोय संतोष देशमुखच्या प्रकारानंतर सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये भरपूर प्रकारचे वाद झाले, हाणामारी झाल्या. आपण बघितलं याच्यामध्ये बीड जिल्ह्याच्या news या गुन्हेगारीच्या संदर्भात सगळ्यात जास्त दिसतात. आता नुकतीच अशी एक घटना घडली, ती म्हणजे सगळीकडे व्हायरल झालेली आहे. परंतु या संदर्भात आता अजितदादा स्वतः पोलिसांना काय सांगतात ही या व्हिडिओमधून मी सांगणार आहोत. नमस्कार, मी गणेश, आपलं Prasar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण नेहमी झालेले वादविवाद क्राईम घटना या चॅनलवर नेहमी अपलोड करत असतो. चला या कथेला सुरुवात करतो. कथा कुठपासून झाली? सुरुवातीला एक टोळकं जिथे हॉटेल होती त्या हॉटेलमध्ये या सर्वांची चहापाणी झाली. शिवराज जे दिवटे भाऊ ते बीडमध्ये परळीमध्ये, तालुका परळी येथे चहा वगैरे झाला आणि चहा झाल्याच्या नंतर ते घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर मग काही क्षणातच त्यांच्यानंतर तिथे त्यांना त्या म्हणजे त्यांच्याकडे काही लोक आले. लोक आल्याच्या नंतर ते काही ओळखीचे अनोळखीचे असे लोक होते, त्यामुळं त्यांनी सांगितलं म्हणजे काही अडचणी दाखवल्या. आणि त्या संदर्भात आता शिवराज दिवटे यांचा स्वभाव असा आहे की ते कोणत्याही सुखादुखात, कोणतेही कारण, कोणतेही काही असेल तर ते म्हणजे ते नेहमी अशा सुखादुखात कोणत्याही घटनेत ते उतरायचे, सहभागी व्हायचे. आता त्यांनी असंच एक व्यक्तीनं सांगितलं की आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं आहे, त्यामुळं शिवराज दिवटे या सोब यांना ते टोळी दहा बारा जणांची टोळी सोबत घेऊन बाहेर गेले आणि त्यांना हळूच एका डोंगरावर टेकडीच्या कडेनं घेऊन गेले. आता यांच्या मनात काहीही नव्हतं, काही नसल्यामुळे ते बिनधास्तपणे टेकडीवर त्यांच्यापर्यंत गेले आणि तिथे गेल्याच्या नंतर लगेच यांनी असं मारहाण केलं जसं की एखाद्या जनावराला कोणी असं मारू शकत नाही, एवढं बेदम मारलं. तुम्ही त्याचा व्हिडिओसुद्धा बघू शकता, याचे व्हिडिओ इमेजेस आहे ते सुद्धा मी तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. चॅनलच्या या व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता किती बेकार पद्धतीनं मारलेलं आहे. अंगावरचे सालपट निघन, अंगावरची कातडी बाजूला होईल अशा पद्धतीचं एकदम बेदम मारलंय. हा व्हिडिओ जेव्हा अजितदादा यांच्यापर्यंत गेला त्यावेळेस अजितदादांनी असं वक्तव्य केलं की हा व्हिडिओ देखवल्यासुद्धा जात नाही, पाहवल्यासुद्धा जात नाही. एवढं बेदम मारहाण केली की अक्षरशः तो व्हिडिओ बघता बघताच माणसाच्या अंगावर काटे शहारे तयार होतात आणि हे शहारे तयार झाले की असे वाटते की हे काही वेगळे शहारे आहेत. तर हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर असं एकदम बेकार वाटतं मनाला की खरंच हे लोक अशाच पद्धतीचे आहेत का, आणि हे लोक कोणत्या पद्धतीचे असतील जे की लोकांना, सामान्य जनताला, काही लोकांना अमानुषतेची छेड करून अमानुषते पद्धतीने मारहाण करतात. हा व्हिडिओ जेव्हा अजितदादापर्यंत गेला त्यावेळेस अजितदादाला सुद्धा हा व्हिडिओ पाहता गेला नाही. त्यांनी तातडीने बीडचे police अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडे फोन केला आणि सांगितलं की जी काही टोळी असन यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि याच्यावर सुद्धा मोक्का लागला पाहिजे, याच्यावर कठोर कारवाई होऊन नेमकं वाद काय सर्व चौकशी आता अजितदादांनी प्रत्यक्ष police अधीक्षक नवनीत कावत यांच्यासोबत यांच्या फोनवर बोलून प्रत्यक्ष माहिती दिलेली आहे. तर तुम्ही आता व्हिडिओची काही इमेजेससुद्धा बघू शकता. अशा पद्धतीचं शिवराज दिवटे यांना मारहाण केलेली आहे आणि एका टेकडीवर नेऊन, सामसूम जागेत नेऊन यांना टेकडीवर नेऊन मारहाण केलेली आहे. थोडीही कोणाला दयामाया आलेली नाही. यांनी बिनधास्तपणे जणू काही एखादं हा खूपच दुश्मन आहे काहीतरी आहे असं करून याला मारलेलं मारणं सुरू केलेलं होतं. अशा पद्धतीनं शिवराज दिवटे साहेबांना मारहाण झालेली आहे. आता हा व्हिडिओ इथपर्यंतच. अशाच नवीन क्राईम घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. कोणत्याही व्यक्तीसोबत विनाकारण जाऊ नका. विनाकारण कोणतीही अनो व्यक्ती ओळखीचा असो अनोळखीचा असो, कोणाच्या मनात काय येईल कधीही सांगता येत नाही. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा सखोलपणे विचार करून ठेवा. माझं कोणाचं मन दुखावं हा हा माझा मुळीच उद्देश नाही, परंतु हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी मी असे क्राईम व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करत असतो, ताकी कोणाच्या तरी मनामध्ये जागरूकता होते. आणि हाच माझा उद्देश असतो की जागृत झालेली व्यक्ती हा कधी जागरूकच असतो, कारण झोपेत कधी दगड पडन हे कधी सांगता येत नाही, कारण लोक तशा पद्धतीचे झालेले आहेत. हा व्हिडिओ इथपर्यंत. चला भेटूया नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत भेटूया नंतरच्या नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.